मित्र हो, बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी akshay shinde याला सोमवारी संध्याकाळी सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान एन्काउंटरमध्ये मारण्यात आलं. ही एक घटना झाली कारण हा जो आरोपी होता याच्या गुन्ह्यामुळे संपूर्ण देशभरात खळबळ उडाली होती आणि ही घटना घडली होती बारा ते तेरा ऑगस्टच्या दरम्यान. जवळपास चाळीस बेचाळीस दिवसामध्ये अक्षय शिंदेचा खात्मा करण्यात आला. पण अक्षय शिंदेची जी एन्काउंटरमध्ये हत्या झाली किंवा त्याचा एन्काउंटर केला गेला यामुळे आता राजकीय वातावरण हे त्या लैंगिक अत्याचारानंतर जितकं तापलं होतं त्यापेक्षा अधिक तापलंय. आणि आता एक प्रश्न विचारला जातोय, उत्तर प्रदेशमधल्या योगी बाबासारखा महाराष्ट्रातला दाढी बाबा आरोपींना किंवा गुन्हेगारांना संपवायला लागलाय का? आणि याच सगळ्या प्रश्नावर प्रचंड मोठा गदारोळ झालाय. उत्तर प्रदेशमधल्या योगी बाबाने ज्या पद्धतीत या गुन्हेगारांना संपवण्याची एक प्रक्रिया सुरू केली आहे त्यावर न्यायालयाने कडक ताशेरे ओढले. आता अशाच पद्धतीत न्यायालय महाराष्ट्रातल्या दाढीबाबाला दोषी ठरवणार का, की राज्यातली जनता अशा अत्याचार करणाऱ्यांना धडा शिकवल्यामुळे eknath shinde या मुख्यमंत्र्याच्या पाठी उभी राहणार, हे आता बघणं अधिक औत्सुक्याचं ठरणार आहे आणि तितकंच उत्कंठावर्धक देखील ठरणार आहे. काय आहे हे सगळं अक्षय शिंदेचं एन्काउंटर प्रकरण आणि त्यातून राजकीय रोट्या कशा शेकल्या जात आहेत, पोलिसांनी काय घोळ घोळ घातलाय, हे सगळं मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, काल दुपारी म्हणजे सोमवारी दुपारी दीड वाजल्याच्या जवळपास मी ठाण्याचे आयुक्त आशुतोष डुंबरे यांना भेटलो. आशुतोष डुंबरे एक पोलीस सेवेमधला किंवा I P S cadre मधला एक जबरदस्त अधिकारी आणि गेले काही काळ बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण झाल्यानंतर या अधिकाऱ्याला काही प्रसार माध्यमांनी किंवा राजकारण्यांनी जेरीस आणलं होतं. पण खरं तर हा अधिकारी चांगलं काम करण्यासाठी आणि कर्तव्य दक्षतेसाठी ओळखला जातो. ज्यावेळेला मी त्यांना तिथे भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर मी त्यांना भेटायला गेलो होतो, ते एक पोलीस अधिकारी आपल्या पत्नीचा आणि आपल्या मुलाचा जो छळ करत होता या संदर्भात त्यांच्या कानावर ही गोष्ट सांगण्यासाठी मी गेलेलो होतो. त्यांनी बाहेर निरोप ठेवला होता. मी आज जाताना बाहेर काही पोलीस अधिकारी चर्चा करत होते आणि काल आयुक्तालयामध्ये एक वेगळ्या पद्धतीची देहबोली अनुभवायला मिळाली. याचं कारण काय की नव्वदच्या दशकापासून अनेक एन्काउंटर बघण्याची संधी मला मिळाली किंवा हे एन्काउंटर करणाऱ्या अधिकाऱ्यांची बॉडी लँग्वेज किंवा देहबोली समजून घेण्याची संधी मला मिळाली. ते अनेक खुखार किंवा अनेक असे समाजकंटक असे अंडरवर्ल्डचे डॉन होते किंवा गुन्हेगार होते, पण त्यानंतर न्यायालयाने जी काही कडक कारवाई आणि न्यायालयाचे जे काही कडक ताशेरे पोलिसांच्या या सगळ्या प्रकारावर यायला लागले, त्यामुळे हळूहळू एन्काउंटर बंद झाले. पण दुपारी काहीतरी संध्याकाळी किंवा येत्या काही चोवीस तासात वेगळं घडणार आहे याची चाहूल किंवा चुणूक ही पोलिसांच्या एकूणच वागण्यातून लक्षात येत होती. संध्याकाळी मुंबई उच्च न्यायालयाच्या कार्यालयाचं उद्घाटन होतं आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे ज्या वेळेला या भूमिपूजनाचा कार्यक्रम करत होते, ते ज्या वेळेला वांद्र्यातल्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये कुदळ मारत होते, खणती करत होते, त्याच वेळेला मुंब्र्याच्या बायपासवर म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या होमपिचवर पोलीस अक्षय शिंदेचा एन्काउंटर करत होते. akshay shinde हा बदलापूरमधली जी शाळा आहे आदर्श विद्यालय, या शाळेमधल्या दोन चिमुकल्यांवर त्याने बारा ते तेरा ऑगस्टच्या दरम्यान लैंगिक अत्याचार केला. चार वर्षाच्या या चिमुकल्यांना ज्या पद्धतीच्या यातना अक्षय शिंदेने दिल्या आणि त्यानंतर akshay shinde हा तळोजा न्यायालयात होता. तिथून त्याला या त्याने आतापर्यंत दोन तरुणींबरोबर विवाह केला आणि त्यातल्या पहिल्या तरुणीने त्याच्याबद्दलची जी तक्रार दिली होती या तक्रारीची चौकशी करण्यासाठी त्याला आणण्यात येत होतं आणि त्याच वेळेला त्याने आपल्या बरोबर असलेल्या निलेश मोरे यांच्या पिस्तोलमधून फायरिंग केली. अशा स्वरूपाचं जे काही स्क्रिप्टिंग आहे किंवा जे काही आहे ते सांगितलं जातंय. पण याच्या बरोबर या अक्षय शिंदेला गोळ्या घालणारा जो अधिकारी होता त्या अधिकाऱ्याचं नाव आहे संजय शिंदे. संजय शिंदेबद्दल मी वेगळा व्हिडिओ करणार आहे, कोण आहे संजय शिंदे आणि काय. पण या सगळ्या प्रकारामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली. बघा, हा जो कार्यक्रम आहे संध्या उच्च न्यायालयाच्या भूमिपूजनाचा, हा कार्यक्रम झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री हे मीरा रोडमध्ये गीता जैन नावाच्या ज्या आमदार आहेत त्यांनी एका धर्मगुरूंचा किंवा एका जैन गुरूंचा कार्यक्रम ठेवला होता, त्यासाठी जाणार होते आणि त्याच वेळेला तिथे देवेंद्र फडणवीसही जाणार होते. पण हा कार्यक्रम रद्द करण्यात आला आणि मुख्यमंत्री जो सरन्यायाधीश आणि उच्च न्यायालयाचा कार्यक्रम संपल्यानंतर तडक नऊच्या आसपास, पावणे नऊच्या आसपास आपल्या वर्षा या निवासस्थानी पोहोचले आणि त्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये रात्री उशिरा, आणि त्यामध्ये काही पोलीस अधिकारी होते, रात्री उशिरा जवळपास दीड वाजेपर्यंत बैठक सुरू होती. आणि या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर आता विरोधकांनी बघा, ज्या वेळेला म्हणजे याला राजकीय वळण कसं दिलं जातंय ते आपण आधी समजून घेऊया की ज्या वेळेला हा लैंगिक अत्याचार झाला या दोन लहान मुलींवर, त्यावेळेला विरोधक काय म्हणत होते की याला फाशी दिली पाहिजे. आपल्याकडे फाशी देण्याची प्रक्रिया ही न्यायदानाने केली जाते, पण कितीही शक्ती कायद्यानुसार कितीही जरी स्पीड ट्रायल केलं किंवा कितीही वेगवान कोर्टामध्ये जरी हा खटला चालवला तरी पुढची दोन वर्ष ते किमान या अक्षय शिंदेला शिक्षा होऊ शकली नसती. आता विरोधकांचं किंवा राजकीय जे काही सरकारचे विरोधक आहेत त्यांचं म्हणणं काय आहे की शाळेच्या संचालकांना मोकळीक दिलेली आहे आणि शाळेच्या संचालकांसाठी ही हत्या करण्यात आलेली आहे अक्षय शिंदेची. अक्षय शिंदेच्या तुरुंगातल्या भेटीसाठी काल त्याचे आई वडील आणि काही जवळचे नातेवाईक गेले होते. त्यांना एक टोकन दिलं होतं आणि त्यांनी एक नंबर दिलेला होता. या नंबरवर बँकेत पैसे भरण्यासाठी अक्षय शिंदेने आपल्या आई वडिलांना सांगितलं होतं आणि त्यावेळेला तो म्हणत होता की मला कधी सोडवून घेऊन जाणार, असं त्याची आई म्हणालेली आहे. अगदी संक्षिप्त स्वरूपात आपण बघू शकतो त्याची आई काय म्हणाली.
त्या पोराला फटाकडी नाही वाजवले, गाडी नाही चालवले, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
तुम्ही तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहात का? अक्षयचा मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहात?
पोलीस काहीच बोलले नाही, आम्हाला काही ओळखलं पण नाही.
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. आम्हाला न्याय पाय- भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
काय मागणी आहे
आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत आणि शाळेचा शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले, शाळेतले पण पळून गेले, ते कुठे गेले? हा, ते कुठे गेले शाळेतले?
हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना,
आटे बोला ना, बोला बोल बोला लवकर बोला.
हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्याने दिला होता.
हे बघा, चिठ्ठी पण दिलेली
अहो, इकडे किती गर्दी
त्या कैदी
आहे.
आहे आटे.
नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढं चांगलं बोलला माझ्याशी, हा एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा,
हा? नाही नाही, हे पोस्ट मध्ये हे पैसे टाकायला लावले.
बात नहीं, पुलिस वाला बोला कि तेरा बच्चा बहुत बड़ा काम किया ना, उसके साथ में दो तीन आदमी लोग लेके आना पड़ता है, लेके आने को मांगता है उसको.
नहीं नहीं, वो कुछ नहीं, तो अच्छा खेलता था, वो कुछ बोला भी
और जेल में किस तरह का बर्ताव हो रहा था, इसके बारे में कुछ बताया अक्षय ने?
पहला मारा था उसको बहुत, गया सोमवार को बहुत मारा था उसको,
नहीं. नहीं, ये गलत है, ये गलत है.
किसने मारा था?
पुलिस वाले ने मारा था.
ये अंदर जो जो है सब.
आता एका बाजूला त्याची आई असं म्हणते की माझ्या मुलाला, माझा मुलगा पिस्तूल पोलिसांचं काढून ते चालवू शकत नाही कारण त्याला फटाकडी वाजवता येत नव्हती, त्याला गाडी चालवता येत नव्हती, पण त्याच अक्षय शिंदेला दोन चिमुरड्यांवर अत्याचार करता आला हे सांगायला सोयीस्कररित्या त्याची आई विसरते. आता ज्या मुलींच्या बाबतीत किंवा ज्या कोवळ्या कळ्या खोडण्याचं काम या अक्षय शिंदेने केलं, हा एक विकृत तरुण होता. याने याच्या आधी दोन तरुणींशी विवाह केला होता आणि त्या दोघींचाही छळ करून त्यांना आपल्या आईवडिलांकडे पुन्हा जायला भाग पाडलं होतं. यातली एकीचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जातं. आता एक अत्यंत वादग्रस्त असा हा विकृत आरोपी आणि त्याचा झालेला हा एन्काउंटर, याच्यानंतर शिवसेनेतल्या काही म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही नेते म्हणतायत की जर त्याला पिस्तूल चालवता येत नव्हतं. आणि हे थोड्याफार प्रमाणात खरंही आहे की जर पोलिसांचं पिस्तूल हे काही बाजारामध्ये मिळत नाही आणि त्यामुळे ते जर बाजारात मिळत नसेल तर ते चालवता कसं येऊ शकतं सर्वसामान्य माणसाला, हाही प्रश्न आहे. जर त्याला बुरखा घालून घेऊन येत होते तर मग अधिकाऱ्याचं पिस्तूल त्याच्या कमरेला लावलेलं आहे ते बरोबर या अक्षय शिंदेला कसं सापडलं? ह्या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी उत्तर प्रदेशमध्ये काय सुरू झालंय की योगी आदित्यनाथ यांनी जो प्रचंड मोठा गुन्हेगारीचा आलेख तिकडे उंचावला होता, या गुन्हेगारांना राजकीय बळ मिळत होतं, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांचे आधार मिळत होता, या सगळ्यांना पोलिसांना हाताशी धरून वटणीवर आणायला सुरुवात केली आणि त्यामुळेच योगी बाबा का डर हा उत्तर प्रदेशमध्ये एक चर्चेचा विषय ठरलेला आहे. ठाण्यामध्ये आनंद दिघे यांना, म्हणजे स्वर्गीय आनंद दिघे जे शिवसेनेचे नेते होते, त्यांना दाढी म्हटलं जायचं, कारण ते दाढी ठेवायचे आणि त्यामुळे त्यांना दाढी म्हटलं जायचं. त्यानंतर त्यांचा वारसा चालवण्याचं काम eknath shinde यांनी सुरू केलं, त्यामुळे त्यांना छोटा दाढी म्हणायला लागले. पण काळाच्या ओघात eknath shinde यांनाही आनंद दिघे यांच्याप्रमाणेच साधू संत, पूजा अर्चा आणि त्याचप्रमाणे आध्यात्मिक विषयातले वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करणं, उद्धव ठाकरेंच्या म्हणण्यानुसार जादूटोणा करणं, असेही तक्रारी किंवा असेही आरोप हे विरोधकांनी एकनाथ शिंदेंवर केले आणि त्यावेळेला ठाण्यातल्या राजकीय वर्तुळामध्ये छोट्या दाढीच्या ऐवजी त्यांना दाढी बाबा म्हटलं जाऊ लागलं आणि याचा स्वतः त्यांनीच उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आता योगी बाबाच्या वाटेवरच ठाण्यातला हा दाढी बाबा आपली राजकीय वाटचाल करतोय का? योगी आदित्यनाथ हे संपूर्ण देशभरात एक ग्लॅमरस मुख्यमंत्री म्हणून सगळ्यांनाच परिचित झालेले आहेत, कारण उत्तर प्रदेशमधल्या जनतेचा इथल्या गुन्हेगारीने अक्षरशः जीव कंटाळून गेला होता. योगी आदित्यनाथ यांनी संपूर्ण सूत्र हाती घेतल्यानंतर या गुन्हेगारीचं कंबरडं मोडलं गेलं. कुठे या गुन्हेगारांची घरं पाडली गेली तर कुठे त्यांना यमसदनी पाठवलं गेलं. आता राजकीय निवडणुका जवळ येऊ लागताच महाराष्ट्रातला दाढीबाबा सुद्धा उत्तर प्रदेशमधल्या योगी बाबा सारखाच कामाला लागलाय का? एका बाजूला जरांगेंचं आंदोलन तापतंय आणि दुसऱ्या बाजूला निवडणुकांची चाहूल लागते. अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये निवडणूक आयोगाची जी काही टीम आहे ती राज्यात येते आणि त्याच वेळेला हे एन्काउंटर होऊन akshay shinde याचा खात्मा झालेला आहे. आणि त्यामुळे अक्षय शिंदेचा झालेल्या खात्म्याला किंवा या एन्काउंटरला बदलापूर वासियांच्या किंवा अंबरनाथ वासियांच्या म्हणण्यानुसार हा जो बदला पुरा झालेला आहे याला एक राजकीय वळण दिलं जात आहे. याचा फटका पोलीस अधिकाऱ्यांना बसणार की सत्ताधाऱ्यांना बसणार हे बघावं लागेल. याचा सत्ताधाऱ्यांना फटका बसण्याची शक्यता कमी दिसते. याचं कारण काय तर हे संपूर्ण एन्काउंटर पोलिसांनी केलेलं आहे. त्यामध्ये काही वादग्रस्त पोलीस अधिकारी आहेत, ते कोण आहेत काय आहेत याच्यावरचा माझा पुढचा व्हिडिओ येणार आहे. पण आपल्याला काय वाटतंय, उत्तर प्रदेशमधल्या योगी बाबाच्या वाटेनेच राज्यातला दाढीबाबा चाललाय का? आणि अशाच पद्धतीत जर गुन्हेगारांचा खात्मा होणार असेल तर न्यायालयांनी आणि न्यायव्यवस्थेने काय करायचं? न्यायव्यवस्थेवरचा सामान्य माणसाचा विश्वास उडत जाण्याला तिथली महागाई, तिथली दिरंगाई हे कारणीभूत आहेत आणि त्यामुळेच अशा गोष्टी पोलिसांना किंवा सत्ताधाऱ्यांना घडवाव्या लागतायत का? akshay shinde याच्या एन्काउंटरचं आपण समर्थन करता का? आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त केलेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. असेच काही अचूक, थेट आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.